सर्वात आधी मी सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती आणि आज आपण जे काही निकाल बघताय ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील अमित शहाजी असतील नड्डाजी असतील आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील देवेंद्रजी असतील गिरीश भाऊ असतील त्याचप्रमाणे सर्व आमचे घटक पक्षाचे सर्व नेते असतील आदरणीय शिंदे साहेब असतील अजितदादा असतील आणि सगळे आमदार सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी सर्व आमचे कार्यकर्ते आर एस एस परिवार आपला बजरंग दल त्याचप्रमाणे इथे नाथोंडनी पण मदत केलेली आहे सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते आणि ह्या सगळ्या याच श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जात कारण की आज आपण बघितलं असेल की मागच्या दहा वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून नेहमी संपर्कात राहून जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जी काही शिकवण ह्या दहा वर्षामध्ये दिली तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि मी एवढीच जनतेला जे काही जनतेने मला आशीर्वाद अशुर, देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेला आहे तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या पाच वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहते जवळपास आत्ता जो अजून दोन कि तीन राऊंड बाकी आहे आतापर्यंत काही अडीच लाखाच्या आसपास लीड दिसतोय जो आता आकडेवाडी घेतो आहे तर अडीच लाखापर्यंत आतापर्यंत गेलेला आहे बघा शेवटी एक अंदाज असतो मी कालही तुम्हाला बोलले की एक्झिट पोलवर खूप न जाता एक अंदाज आपण सांगत असतो तर एक ते दीड लाखाचा मी अंदाज माझ्या बाबतीमधला तिथे व्यक्त केला होता

की शेवटी निवडून देणारा हा मतदार असतो आणि तिकीट मिळवून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदारसंघामध्ये राहिले नेत्यांचे कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे ही तिसऱ्यांदा उमेदवारी मला मिळाली आणि त्याचं यश आज बघायला मिळत सोबत असणार आणि मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांचं पण मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की यावेळेस दोघं मतदारसंघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभरातलं जर चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे निश्चित त्याचा सुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील कारण मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करायचं काम केलेलं आहे ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे आणि आज आपण बघतोय की पन्नास टक्के आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे तो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी फार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि निश्चितच महिला उमेदवारांना त्याचा फायदा झालेला आहे मी आता सांगितलं बघा मुक्तायनगर विधानसभेमध्ये नाथाभोननी पण काम केलंय तिथे स्थानिक आमदार जे आहे चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा काम केलं आहे भारतीय जनता पार्टीची सुद्धा तिथे ताकद आहे आज माझं होमटाऊन आहे ते त्याच्यामुळे माझे पण व्यक्तिगत संबंध सगळ्या जनतेशी तिथे आहे लोकांशी आहे कार्यकर्त्यांशी मेहनत आहे म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तिथे जोर लावलेला आहे आणि शेवटी आज स्थानिक उमेदवार तिथं म्हटल्यानंतर फरक पडतो विधानसभेला अजून सहा महिने बाकी आहे पण विधानसभेमध्ये पण जर आमची महायुती राहिली तर जे काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातन महायुतीच्या माध्यमातन दिले जातील त्यांच्यासाठी पण ह्याच पद्धतीने बारीक म्हणजे एक मायक्रो नियोजन करून आम्ही पूर्ण ताकदीने <laughs> विधानसभेला समोर जाऊ की जेणेकरून ज्या जे, पद्धतीने लोकसभेला लीड मिळालेला आहे प्रत्येक तालुक्यामध्ये तशाच पद्धतीचा लीड विधानसभेमध्ये पण आणू विद्यार्थी परिषदेची एक कार्यकर्ता आज खासदार म्हणून जनतेने निवडून दिलाय काय म्हणा वयाच्या सोळाव्या वर्षापासून कामाला विद्यार्थी प्रदेशापासून सुरुवात केली आहे आणि आज खासदारापर्यंत पोहोचते याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे पण खऱ्या अर्थाने ही जी काही निवडणूक आम्ही लढलो आहोत ती विकासाच्या मुद्द्यावर लढलो आहोत या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दहा वर्ष जर काही विकास केला होता त्या विकासाची कास धरून आम्ही या लोक जनतेपुढं गेलो होतो आणि खऱ्या अर्थाने आज नरेंद्रभाई मोदी अमित भाई शहा जे पी नड्डाजी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब अजितदादा साहेब आमचे संकट मोचक सन्माननीय गिरीश भाऊ महाजन गुलाब भाऊ अनिल दादा आमचे राजू मामा भोळे आमचे किशोर आप्पा माझे लहान बंधू मंगेश दादा हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार आमचे सगळे मंत्री महोदय आमचे सगळे महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि जनता जनार्दनाने ज्या विश्वासाने आम्हाला मतदान केले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथम तर खूप या ठिकाणी आभार मानते धन्यवाद खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा तर खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय खरं म्हणजे रावेर लोकसभेला रक्षक माध्यमातून तीन वेळा तिसऱ्यांदा तर त्या खासदार होत आहेत पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं नव्हतं पहिल्यांदा ह्या लोकसभेला कुठंतरी आज तिकीट दिलं जात आहे दोन हजार एकोणतीस ची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर या ठिकाणी तिकीट दिलं गेलंय मला वाटतं याचा परिपाक म्हणूनच आज महिलांचं मतदान आम्हाला सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येने महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या आज कुठंतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण महिलांना पुढे नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीटवर महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा केला तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे याचा आम्हाला करण यांच्या या ठिकाणी अभिमान पण आहे खरं म्हणजे आम्ही जे म्हटलं की सिंचनाचे प्रोजेक्ट जे आपले आमच्या ह्या भागामध्ये अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्याकडे आमचा मानस आहे ते जर पूर्ण झाले तर खऱ्या अर्थाने शेतकरी राजा ह्या ठिकाणी कुठेतरी सुखी होऊ शकेल पण हे करत असताना जर एखादा उद्योग या ठिकाणी आणायचा असेल तर त्याला पाण्याची पण गरज असते वीज असते रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी असतं सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत पण आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे कम हे जर झालं तर आमच्या जी काही मुलं आहेत या ठिकाणची त्यांची जन्मभूमी आहे पण कर्मभूमी होऊ शकली नाही तर त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणचे प्रोजेक्ट आले तर त्या माध्यमातून महिलांना सुद्धा उद्योगाला कुठंतर प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल बचत गटाच्या माध्यमातून फक्त बचत महिला बचत करतात पण कुठंतरी उद्योग व्यवसायाचा विचार त्या कुठंतरी करत नाही तर मला असं आगामी काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन महिला उद्योजक कशा पद्धतीने पुढे येतील याच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ठिकाणी काम करू जर विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्या वेळेस आम्ही जास्त भर देणार आहे कारण आताची काळाची गरज आहे सिंचन हे मय... पहिलं टार्गेट राहणार आहे आणि काम बघा किती विकास कामं केली तर ते न संपणारे असतात प्राधान्य असे अनेक विषय आहे मग महिलांचे विषय आहे शेतकऱ्यांचे विषय आहे रोजगाराचे विषय आहे असे अनेक विषय आहेत जे आम्ही येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये योग्य पद्धतीने त्याला न्याय द्यायचा तो प्रयत्न करतो घरातच आपल्याला पाहायला आपल्याला बघा मी हे निवडणूक आहे आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे मी माझा निर्णय आधीसुद्धा ठाम होता आणि आज आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली कार्यकर्ते पाठीशी राहिले नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतं याच्यावर फरक पडत नाही शेवटी ही एक विचारधाराची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासून प्रयत्न केलेला आहे एक आवड आधीपासून ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टी मध्येच राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलेलं आहे नक्कीच बघा ह्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अनेक नेते भारतीय जनता पार्टीसोबत आले आणि त्याच्यातले एक नेते आदरणीय नाथाभाऊ पण होते सुद्धा शेवटच्या क्षणामध्ये मोदी साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मदत करायचं एक आश्वासन दिलं होतं त्यांनी सुद्धा मदत केली या निवडणुकीमध्ये जसं मी आधी सांगितलं की प्रत्येकाचं काही ना काही खरेचा वाटा आहे प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी समजून या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवण्यासाठी प्रत्येकाने कार्य केलेलं आहे त्याच्यामुळे कोणी कमी जास्त असं म्हणता येणार नाही प्रत्येकाचं योगदान ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये राहिलेलं आहे अजून पूर्ण निकाल आलेला नाहीये मला असं वाटतं की संध्याकाळपर्यंत आपल्या समोर निकाल येईल आणि निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे की ह्या सुद्धा जास्त म्हणजे तीनशेच्या च्या वर आम्ही पार नक्कीच